नमस्कार मंडळी, मी समाधान पडतो, स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनलचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर चला आपण पहिले ऑफिसची होली साजरी करूया, म्हणजे धुलीवंदन, मस्त रंगबिंग लावून नाश्ता वगैरे करून ऑफिस धुलीवंदन सुरुवात केले. ए लाईट लावती, ए बटना दाबती दोन, ती बटना दाब, बटना दाबती दोन. होलीचा माहोल, समोसा खाल्लो. मामा, मामा, हॅपी होली. थांब ना 2 मिनिटं.
देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर
खाऊ दे 2 मिनिटं, थांब.
देवा तुला मी पाहिलंय खंदेरी डोंगर बनाविला.
नवरा सरांना धरा, सरांना धरा. हॅपी होली. दरवाजा लॉक केला त्याच्यासाठी खास खास लॉक केलाय.
मान देव नारली पुनवला रे, मान देव नारली पुनवला. सोन्याचा नारळ पाऊनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलंय खंदेरी
थोडासा दे. मध्ये कुठे धर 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 धर, ए आला घे. धर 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 धर. प्रतीक लागे, प्रतीक लागे, प्रतीक लागे. थोडासा दे.
जोडून घेतात.
हॅपी होली. सरांना बाहेर सरा. बाबा भंडारा लावता का काय?
शिमगा आमच्या दाराशी हाय शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा
असा बसायला पाहिजे होता. सर आले. Sir sir नाही अटॅक, सरांवर अटॅक केलेला आहे.
सण शिमग्याचा.
सरांवर अटॅक. पिवला कलर नाही म्हणा वाटतं आला, पिवला नाही आला. हा हा, ओके, मस्त मस्त. हॅपी होली. याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला घ्या.
बसलास कंच्या बाजूला.
पकड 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 साले को, पकड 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 पकड.
मन राशी बेवरा.
हे त्यांना रंगवा दोघांना, तिघांना.
आमच्या दाराशी हाय शिमगा.
यो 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 राग काढतोय सगळ्यांना आता यो.
होरी नाकवा तो नाकवा रे होरी.
घेते घेते घेते.
होरी नाकवा किसन नाकवा रे होरी.
थांबा, सराने होते, सराने होते. बाहेर ते बाहेर ते उभं राहा सगळं. ए, इकडे उभा राहा, इकडे उभा राहा सगळं जण.
घाटाचे पाण्याला हेच पाणी जाऊन रे आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान केलं
अर्धे इकडे या, अर्धे इकडे या.
ध्यान केलं रामावरी.
सेना आमची, सेना.
रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली.
साईडला राजा, प्रत्येक प्रत्येक मामा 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 happy Holi. Akshay sir, sir happy Holi. Sangharsh samosa happy Holi, happy Holi, happy Holi. Prem happy Holi. अरे काय झटकतात, बस झाला, चल आता घरा. मग मस्त झाली हॅपी होली. जिलेबी फाफडा शेवबुंदी. चला मामा. हो चला सर, हॅपी होली. इकडं बघा, हॅपी होली. चला.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.